हॅलो फ्रेंड्स, मी हर्षा, Harsha's kitchen's magicमध्ये आज आपलं स्वागत आहे. आज आपण मी तुम्हाला शिकवणार आहे पाण्यातले वडे, मूग डाळीचे वडे. आमच्याकडे कोणता पण सण असो, ही मूग डाळीची वड्यांची भाजी असलीच पाहिजे. सगळ्यात पहिले आपण मूग डाळ ही एक तास पहिले भिजून घेतली आहे गरम पाण्यामध्ये आणि अशी अशा प्रकारे ती भिजल्यानंतर हाताने चोळून घ्यायची आणि स्वच्छ धुवून घ्यायची आणि जे साल म्हणजे वेगळं झालं पाहिजे आणि डाळ वेगळी झाली पाहिजे. स सगळ्यात पहिले डाळ आपण छान धुवून घ्यायची आणि एका परातीमध्ये काढून घ्यायची, म्हणजे एक्स्ट्रा पाणी ते त्यातलं निघून गेलं पाहिजे. त्याच्यामध्ये डाळ बारीक करताना त्याच्यामध्येच का मिरच्या टाकायच्या, अद्रक लसूणचा पेस्ट, अद्रक लसूण टाकायचं आणि ते बारीक करून घ्यायचं. आणि एका साईडला आपण मिर सांग दाखवायचं विसरली, कांदा हिरवे कांदा, टोमॅटो, अद्रक अद्रक आणि लसूण हे बारीक वाटून घेतलं आहे. हे डाळ वाटलेली काढून घ्यायची एका परातीमध्ये, प्लेटमध्ये छान प्रकारे. फ्रेंड्स, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, एकदम टेस्टी भाजी बनते. याच्यामध्ये टाकायचं तिखट, एक चमच तिखट, एक चमच हळद, एक चमच धनिया पावडर आणि एक चमच मीठ टाकायचं आणि याच्यामध्ये कस्तुरी मेथी टाकायची एक चमच. खालीवर करून छान मिक्स करून घ्यायचे आणि याचे मीडियम आकाराचे आपल्याला वडे करायचे आहे. एकदम चवदार बनते अशी भाजी, एकदा तुम्ही नक्की करून पहा, खूप छान बनते. सगळ्यात पहिले याचे खालीवर करून हे मिक्स करून घ्यायचं आणि ज्या आकाराचे आपल्याला वडे लागतात त्या आकाराचे वडे बनवायचे. तेल गरम असलं पाहिजे आणि आपण वडे टाक त्यामध्ये टाकून घेणार आहे. हातात जसं दाखवत आहे व्हिडिओमध्ये त्याप्रमाणे थापून घ्यायचे आणि हे वडे जास्त फ्राय करायचे नाही, फक्त नॉर्मल फ्राय करायचे आहे, कारण की आपल्याला हे शिजवायचे आहे. जास्त फ्राय केलं तुम्ही तर हे वडे कडक होणार आणि भाजी व्यवस्थित लागणार नाही. मीडियम म्हणजे दोन मिनटासाठी पण नाही, एक मिनटासाठीच फक्त आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे. Normal brown colour, golden colour कोणताच कलर असा आला नाही पाहिजे, फक्त हे सेट झाले पाहिजे वडे त्या आकाराचे, म्हणूनच हे आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे. एका मिनटासाठी किमान आपल्याला हे वडे फ्राय करून घ्यायचे आहे आणि आपले हे वडे तयार झाले आहे. एकदा तुम्ही नक्की करून पहा अशा प्रकारे. आणि फ्रेंड्स, माझे आपण नाशिकमध्ये क्लाउड सर्व्हिस सुरू केली आहे, तर तुम्ही ऑर्डर करू शकता. एकदा ऑर्डर नक्की करून पहा. आणि तुम्ही नवीन असाल व्हिडिओवर, चॅनलवर, तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता आपण वड्यांची भाजी करायला घेऊया. एकदम छान आणि फ्लेवरफुल बनतात. अशा प्रकारे जेवढ्या आपल्याला वडे लागणार आहे भाजीसाठी तर ते पूर्ण वडे आपण दोन बॅचमध्ये करून घेणार आहे. चला तर आता भाजीसाठी कढई चढूया आणि त्याच्यामध्ये टाकायचं तेल, दोन मोठे चम्मच तेल टाकायचं आणि जिरं टाकायचं त्याच्यामध्ये. जिरं तडतडलं की त्याच्यामध्ये आपल्याला जे वाटण केलं होतं, कांदा, मि मिरची, अद्रक, त्याच्यामध्ये टाकलं होतं आपण अर्धा इंच अद्रक, पाच सहा लसणाच्या पाकळ्या, एक मोठा कांदा आणि एक टमाटर हे बारीक वाटून घेतलं आहे. ते छान सगळ्यात पहिले आपल्याला भाजून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. त्याच्यामध्येच आपण टाकणार आहे कसुरी मेथी एक चम्मच आणि टाकणार आहे त्याच्यामध्ये भाजलेल्या खोबऱ्याचं पावडर. ते टाकलं आहे आपण तीन चम्मच पोह्या खायच्या चमच्याने. ते सुद्धा खालीवर करून छान प्रकारे भाजून घ्यायचं. त्याच्यामध्ये आपण मसाला टाकणार आहे कोणता, बेसिक मसाला. दोन चम्मच तिखट टाकायचं, एक चम्मच हळद टाकायची, एक चम्मच धनिया पावडर, अर्धा चम्मच गरम मसाला आणि एक चम्मच मीठ. हे पण सुद्धा खालीवर करून छान भाजून घ्यायचं. आणि याच्यामध्ये ज्यात वाटण वाटलं होतं त्याच भांड्यामध्ये, मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकायचं आणि ते पाणी टाकायचं पुन्हा कढईमध्ये आपल्या. आणि पुन्हा हे वाटण म्हणजे जे हे आहे आपलं ग्रेव्ही आहे शिजू द्यायची. जेवढं पाणी लागते आपल्याला तेवढं टाकायचं. याच्यामध्ये मी दोन ग्लास पाणी टाकलं आहे, कारण की आपल्या वड्या शिजायला पण पाणी याच्यात लागणार आहे आपल्याला, कारण की आपण त्याच्यामध्ये फक्त सेट व्हायसाठी आपण वडे तळून तळून घेतले होते. आणि हे छान बॉईल आला पाण्याला की यामध्ये आपण हे वडे सोडायचे आणि किमान दहा मिनटं हे वडे आपल्याला शिजवून घ्यायचे आहे या पाण्यामध्ये. एकदम छान फ्लेवरफुल बनतात अशा प्रकारे भाजी तुम्ही नक्की करून पहा. फ्रेंड्स, माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, शेअर्स करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि फ्रेंड्ससोबत पण शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तुम्ही एकदा नक्की करून पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.